मास्टर दिनानाथ मंगेशकर पुरस्कारांची घोषणा झाली. विविध क्षेत्रातील मान्यवरांना मंगेशकर परिवारातर्फे हे पुरस्कार दिले जातात. यंदा संगीत नृत्य कला क्षेत्रातील योगदानाबद्दल ज्येष्ठ नृत्य दिग्दर्शिका सुचिता भिडे चापेकर यांना मास्टर दीनानाथ पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. त्याबरोबरच यंदाचा जीवन गौरव पुरस्कार प्रसिद्ध सलीम जावेद जोडीतील ज्येष्ठ लेखक गीतकार सलीम खान यांना जाहीर झालाय. तसंच ज्येष्ठ तबलावादक पंडित सुरेश तळवलकर, मधुर भांडारकर, अभिनेत्री हेलन यांनाही विशेष पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. पुलवामा हल्ल्यातील शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठी लता मंगेशकर यांच्याकडून 1 कोटींची मदत जाहीर करण्यात आली आहे. यंदाचा हा 77वा पुरस्कार सोहळा आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा 24 एप्रिलला मुंबईत संपन्न होणार असल्याचं पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी सांगितलंय. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेला उषा मंगेशकर, आदिनाथ मंगेशकर, सुधीर गाडगीळ, अविनाश प्रभावळकर आदी उपस्थित होते.
स्वतः लता मंगेशकरांनी त्या पुण्यतिथीला जवानांसाठी जे काही हौतात्म्य पत्करलं गेलं बॉर्डरवरती आपल्या, त्या जवानासाठी दिदीने 1 करोड रुपये दिलेले, एका व्यक्तीने दिलेले. आणि मग आम्ही ट्रस्टने थोडे पैसे टाकले, काही मित्रांनी पैसे टाकले, असं करून 11 ते 15 लाख आम्ही ते जमा केलेले. म्हणजे 1 करोड 15 लाखापर्यंत आम्ही त्या दिवशी मोहन भागवतजी विजय सिंगच्या हातात ते पैसे देतील. हे खरं आकर्षण आहे या कार्यक्रमाचं.